तर मित्रांनो बघा, नाग्याला पोहणी द्यायला आणली आणि उलट्या प्रवाहात म्हणजे बघा पाणी पाटाच्या पाण्यात आणलंय आणि पाणी खाली चालले आणि पाण्याची धार वर तोडायची आहे त्याला. त्यामुळं बैलाला एवढं प्रेस करायला लागतं किंवा एवढं पाय हलवायला लागतं ते, कारण का नाही हलवला पाय तर खाली जाणार बैल. त्यामुळं कंटिन्यू पाय हलवल्यामुळं कु शरीरातलं कुठलीच असं शिर राहत नाही किंवा ही राहत नाही, सगळ्या शिरा मोकळ्या होत्या त्या. बघा बैल किती हे करतोय आणि त्याला पूर्णपणे ही धार तोडण्यासाठी प्रयत्न करायचा चालू चालू आहे तो. तर असा जर बैलाला पोहणी दिली मित्रांनो, असं नानाचं म्हणणं आहे, अशी जर पोहणी दिली तर शरीरातलं कुठलं म्हणजे कुठं चमाकलं वगैरे असेल तर ते नीट होते आणि शंभर टक्के त्या प्रमाणात पोहणी दिली जाते. आणि आपण काय करतो, तळ्यात वगैरे पोहणी देतो. तळ्यात म्हणजे तळ्यात किंवा आपण काय काय लोक नदीला देते ती पोहणी, परंतु नदीला दिली तर चालते, पण वाहत्या प्रवाहात उलट्या ज्या साईडनं पाणी येतं ती उलटी धार तोडायची म्हटलं ना की बैलाला खूप प्रेस करायला लागतं आणि सगळं शरीर बैलाचं मला वाटतं मोकळं होतं, शंभर टक्के मोकळं होतं. आणि जास्त प्रमाणात पण नानाचं म्हणणं आहे की पोहणी नाही दिली पाहिजे. म्हणजे जास्त प्रमाणात म्हणजे किती पोहणी, आता एक ती दोन वेळा बैल त्यांनी हे केला, दोन दोन मिनटं, एक एक दोन मिनटं, एक दोन मिनटं. कारण ही जी उलट्या प्रवाहात पोहणी आहे ती आपण देतो तळ्यात, तळ्यात एवढं काही अडचण येत नाही, परंतु ही उलट्या प्रवाहात पोहणी आहे ती खूप बैलाला प्रेस करायला लागते आणि ताकद बघा बैल किती म्हणजे. मित्रांनो ही पोहणी एक दोन अडीच दोन दोन अडीच मिनटं म्हणजे सगळे मिळून दोन अडीच मिनटंच द्यायची, नाहीतर जास्त वेळ दिली तर बैलाची आतडी सुचतील आणि त्या प्रमाणात दिली पाहिजे. अशा पोहणीचा खूप फायदा आहे मित्रांनो. ज्यावेळेस म्हणजे दम दम छाटतो, म्हणजे ज्यावेळेस एक हजार फूट जर पल्ला असेल तर पुढं बैल आपली शंभर द फुटात म्हणजे नऊशे साडेआठशे फुटानंतर जी बैल दमते ती ती बैल बैला दम वाढतोय मित्रांनो. सगळ्यात व्यायाम खतरनाक आहे, एवढा खतरनाक व्यायाम आहे मित्रांनो की बैलाचं म्हणजे पूर्णपणे अंग मोकळं होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे दम वाढतोय बैलाचा.
एक मिनिट का सोडून द्या.